शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही जर टरबूज किंवा मिरची याची जर लागवड करणार असाल तर टरबूज आणि मिरचीमध्ये रस शोषणाऱ्या कीटकाचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला सुरुवातीला बघून येत असतो. तर त्यासाठी आपण उपाययोजना काय करू शकतो? फवारणीपेक्षा आपण जर अगोदरच उपाययोजना केली तर आपल्याला जास्तीची फायद्याची जी आहे ती होऊ शकते. तर या ठिकाणी आपण बघू शकता, पिवळे स्टिकी बोर्ड असतील, निळे स्टिकी बोर्ड असतील, हे जर लावले तर या ठिकाणी जी रस शोषणारी कीटक आहे ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बरेच जे रस शोषणारी उडणारे कीटक आहे ते पूर्णपणे या ठिकाणी चिकटलेले आहे. म्हणजे तुमचा होणारा फवारणीवरचा खर्च आणि होणारं नुकसान हे या ठिकाणी टाळल्या जातं मित्रांनो. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही जर उपाययोजना अगोदरच साधारण रोप किंवा बियाणं लावल्यानंतर एक दोन दोन तीन तीन पानावर ज्यावेळेस असतं तर त्यावेळेस म्हणजे एक 15 दिवसाच्या आत तुम्ही येलो स्टिकी बोर्ड किंवा निळे बोर्ड जे येतात ते एकरी साधारण आपण एक 25 ते 30 जरी लावलं तरी आपले 2 ते 3 फवारण्या या वाचत असतात आणि त्यामुळे याचा वापर हा शेतकरी मित्रांनी करायला पाहिजे.